वार्ड क्रमांक दोन मध्ये रस्त्याची दुरावस्था. वार्ड क्रमांक दोन मध्ये अस्वले कॉलनी येथील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. मागील सात वर्षात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतील माजी नगरसेवक व प्रशासक यांनी हा भाग वाऱ्यावर सोडलाय. सात वर्षात अंतर्गत रस्ते झालेले नाहीत. या भागात रस्ते, ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, गटारी, औषध फवारणी झालेली नाही. कचरा घंटागाडी येत नसल्यामुळे येथील रहिवासी नागरिक त्रस्त आहेत. या भागातील काशीनाथ आबा गवळी ते बामणी निवास येथील अंतर्गत रस्ते गेले सात वर्षात झालेले नाहीत. या भागात माजी नगरसेवक व मनपा प्रशासक फिरकलेले नाहीत, त्यामुळे हा भाग मूलभूत सुविधांपासून वंचित राहिलेला आहे. येथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की महापालिकेत नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. येणाऱ्या आगामी पाच वर्षात तरी रस्ता होईल अशी आशा येथील स्थानिक नागरिकांना आहे. UDAYVARTA NEWSसाठी डॉक्टर श्रीकांत भोसले.